नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांना वाचा फोडणारं चॅनल माणदेश न्यूज. मी संपादक केशव जाधव. मित्रांनो, आज आपण उभा आहे आंधळी धरण म्हणजेच आंधळी तलावावरती. पाठीमागच्या म्हणजे आचारसंहिता लागू व्हायच्या अगोदर एक साधारण अडीच ते तीन महिन्यापूर्वी या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते जलपूजन सोहळा करण्यात आला होता. मान खटावच्या जनतेला पाणी मिळावं म्हणून या ठिकाणी जेहे कटापूर उपसा सिंचन योजनेचं पाणी या धरणामध्ये सोडून या ठिकाणाहून बऱ्याच ठिकाणी पाईपलाईन करून किंवा नदीमार्गे सोडून मान तालुक्यातील भाग सुजलाम सुफलाम करायचा अशी ही योजना आहे. मित्रांनो, भागाला पाणी कधी जाईल ते जाईल, परंतु सध्या तुम्ही बघू शकत असाल आंधळी धरणामध्ये हा जो थोडाफार शिल्लक असणारा पाणीसाठा आहे, या पाणीसाठ्याच्या माध्यमातून मान तालुक्यातील जवळजवळ एकशे तेरा गावांना सत्तर ते बहात्तर टँकरच्या माध्यमातून रोज पाणी पुरवठा केला जातो. तुम्ही बघू शकत असाल, सार्वजनिक बांधकाम विभागाचे टँकर तर आहेतच, ते अपुरे पडतात म्हणून खाजगी टँकरचे जे मालक आहेत त्यांच्यातर्फे कॉन्ट्रॅक्ट देऊन या ठिकाणी असा पाणी पुरवठा केला जातो. आता दुपारची वेळ असल्यामुळे या ठिकाणी थोडेसे ड्रायव्हर लोक सुद्धा विसावायला किंवा जेवण खाणं करण्यासाठी थांबलेत, परंतु या ठिकाणी टँकर भरण्यासाठी प्रचंड अशी गर्दी असते. या ठिकाणी हा जो फिडिंग पॉईंट बनवण्यात आलेला आहे तो सुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, आंधळी धरणाचं हे जे आउटलेट आउटलेटच आहे का हे पंपगृह आहे?
पंपघराचं आउटलेट.
हे जे आंधळी धरणाचं पंपगृह आहे, या पंपगृहाची जी अशी चारी खणण्यात आलेली आहे, या चारीमधून पाणी उपसा करून मोटरच्या म्हणजे कृषी पंपाच्या साहाय्याने पूर्ण टँकर भरून तालुक्याला पुरवले जातात. त्याच्यानंतर मान तालुक्याला खाजगी टॅ सॉरी सरकारी टँकरनं पाणी जातच, परंतु मान तालुक्यामध्ये अशी सुद्धा एक व्यक्ती आहे ज्यांचं नाव आहे शेखरभाऊ गोरे आणि त्यांचं प्रतिष्ठान आहे शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठान. या प्रतिष्ठानच्या मार्फत सुद्धा मान ता मान तालुका व खटाव तालुक्यातील जे गाव पाण्याची मागणी करेल अशा गावांना पिण्यायोग्य मुबलक मागेल तिथे मागेल त्या गावाला कोणताही राजकीय भेदभाव न करता शेखरभाऊ गोरे यांच्या माध्यमातून सुद्धा पाणी पोचवलं जातंय. त्यांचे दुसरे बंधू आहेत जे मान खटावचे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार जयकुमार गोरे. हे सुद्धा म्हणजे जयकुमार गोरे काय घरचं पाणी देत नाहीत, ह्या टंचाईच्या परिस्थितीमध्ये द्यायचंच असतंय, परंतु या पाणी प्रश्नासाठी पाठपुरावा करून मान खटाव तालुक्यामध्ये मुबलक अशी सरकारतर्फे मुबलक असा पाणी पुरवठा करून दिला जातोय. सुरुवातीला फक्त माणसांनाच पाणी मिळत होतं, परंतु तहसीलदार साहेब असतील, प्रांत मॅडम असतील यांच्या कार्यालयामध्ये विविध सामाजिक संस्था, शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या तक्रारी गेल्यानंतर आता दिलं जाणारं पाणी जे आहे ते जनावरांच्या हिशोबाने सुद्धा वाढीव पाणी दिलं जातंय.
मित्रांनो, तुमच्या गावात सरकारी टँकर पोचतोय का? पोचत असेल तर तुम्हाला जिथं पाहिजे तिथं पाणी मिळतंय का? पाणी जर मिळत नसेल तर बाजूलाच कमेंट बॉक्स आहे, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता. तुमचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल, गावचं नाव, पाणी मिळतंय किंवा नाही मिळतंय. जर मिळत असेल तर शासनाला धन्यवाद म्हणून सुद्धा तुम्ही खाली कमेंट करू शकता. जर तुम्हाला मला डायरेक्ट संपर्क करायचा असेल तर मी संपादक केशव शिवाजीराव जाधव, माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस झिरो दोन त्र्याऐंशी त्रेचाळीस. या नंबरवरती सर्वसामान्य शेतकरी पुत्र असतील, नागरिक असतील, व्यापारी असतील, शेतमजूर असतील, यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी ट्वेंटी फोर बाय सेवन म्हणजे चोवीस तासातून तुम्ही कधीही मला कॉल करू शकता. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ सर्वसामान्यपर्यंत पोहोचावा असा वाटत असेल तर तुम्ही जिथं जिथं ज्या ज्या प्लॅटफॉर्मवरती असाल त्या ठिकाणी आपला व्हिडिओ शेअर करा आणि मान खटावमधील सर्वसामान्यांच्या प्रश्नाला वाचा फोडणारे व्हिडिओ पाहण्यासाठी अजूनपर्यंत जर तुम्ही माणदेश न्यूज आवाज माणदेशाचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर बांधवांनो, सर्वात प्रथम आपल्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका शेतीमातीशी निगडीत व्हिडिओसह नवीन ठिकाणी नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.